मंडळी, kolkata आणि बदलापूर नंतर केवळ महाराष्ट्र राज्यात अत्याचाराच्या 40 पेक्षा जास्त घटना घडल्या. दिवसाला एका तरी न्यूज चॅनेलवर त्या संबंधीची बातमी येते. त्यानंतर कुणी अत्याचारांना तात्काळ फाशी द्या, कुणी त्यांचा चौरंग करा, तर कुणी त्यांना जन्माची अद्दल घडेल अशी भयंकर शिक्षा करा अशी मागणी करते. पण सदर प्रकरणे अजून चौकशी, तपास आणि न्यायालयीन प्रोसेसमध्ये असल्यानं आरोपींवर अद्याप कठोर कारवाई झालेली नाही. त्यामुळं मागच्या काही काळापासून काही लोकांनी अशी इच्छा व्यक्त केली आहे की अशा केसेस आता हैदराबाद डॉक्टर अत्याचार प्रकरण हँडल करणाऱ्या ips sajjanar यांच्यासारख्या डॅशिंग अधिकाऱ्यांकडे दिल्या पाहिजेत. आता लोकांना अचानक ips sajjanar यांची आठवण का झाली आणि त्यांनी नेमकं काय केलं होतं, का त्यांचं नाव ऐकलं की आजही हैदराबादमधल्या अत्याचारी लोकांच्या नांग्या थंड होतात, त्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, घटना आहे 2019 सालची. त्यावेळी कोलकाताप्रमाणेच हैदराबादमध्येही एका महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. तेव्हा ते हैदराबाद अत्याचार प्रकरण देशात भयंकर चर्चेत आलं होतं, कारण त्या प्रकरणातल्या नराधमांनी पीडितेसोबत इतका क्रूर आणि भयानक प्रकार केला होता की सबंध देशाची झोप उडालेली होती. त्याचं झालं असं, 6 डिसेंबर 2019 रोजी हैदराबादच्या चतनपल्ली भागात एका हायवेजवळ एका मुलीचा जळालेला मृतदेह आढळला होता. पुढे ती पीडित मुलगी पशुवैद्यकीय डॉक्टर होती हे कळलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्या महिला डॉक्टरचं 27 नोव्हेंबर 2019 रोजी अपहरण करण्यात आलं होतं आणि त्यानंतर तिच्यावर अत्याचार करून तिची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. दरम्यान तिची ओळख लपवण्यासाठी तिचा मृतदेह जाळण्यात आला होता. त्या घटनेची देशभरात चर्चा सुरू झाली होती. पुढे त्या घटनेचा तपास सुरू झाला. लोकांचं पोलीस खात्यावर प्रेशर वाढलं. आरोपींना तात्काळ फाशी द्या किंवा त्यांनाही जाळून मारा यासाठी हैदराबादमध्ये लोकांनी मोर्चे काढले होते. पुढे मग त्या प्रकरणी हैदराबादचे तत्कालीन डॅशिंग IPS अधिकारी VC Sajjanar यांची एंट्री झाली. त्या अत्याचार प्रकरणाचा तपास IPS VC Sajjanar यांच्याकडे सोपवण्यात आला होता. त्यावेळी ते सायबराबादचे पोलीस आयुक्त होते. सज्जनार यांना तेव्हा सगळे एन्काउंटर स्पेशालिस्ट म्हणून ओळखायचे. त्यांच्या मार्गदर्शनात घटनेनंतर 2च दिवसात पोलिसांनी चारही आरोपींना मोठ्या शिताफीने अटक केली होती. त्यांनी मग पुढे हैदराबाद अत्याचार प्रकरणातील त्या 4 आरोपींचं पुढे काय हाल केले हे जाणून घेण्याआधी सज्जनार यांची थोडक्यात हिस्ट्री जाणून घेऊयात. तर IPS VC Sajjanar encounter specialist म्हणून ओळखले जातात. ips sajjanar हे 1996च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत. आंध्र प्रदेशच्या पोलीस खात्यात अनेक महत्त्वाच्या पदांवर त्यांनी काम केलेलं आहे. एवढंच नाही तर त्यांनी तेलंगणातील वारंगल आणि मेडकमध्ये SP पदही भूषवलेलं आहे. SP असताना त्यांचा मेडकमध्ये एका अफू तस्कराशी सामना झाला होता. त्या तस्करावर एका पोलीस हवालदाराची हत्या केल्याचा आरोप होता. त्यामुळे सज्जनार यांनी त्याचा आपल्या पद्धतीनं तात्काळ निकाल लावला होता. दरम्यान IG special intelligence ब्रँचमध्ये काम करत असताना त्यांनी नक्षलवादी म्हणून वर्णन केलेल्या नईमुद्दीनचाही सामना केला होता. दरम्यान त्या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींना गुन्ह्याचं पुन्हा दृश्य स्वरूपात रूपांतर करण्यासाठी गुन्ह्याच्या ठिकाणी म्हणजे घटनास्थळी नेण्यात आलं. तिथं पुढच्या कारवाईसाठी म्हणजेच महिला डॉक्टरचा फोन शोधण्यासाठी आरोपींना गाडीतून खाली उतरवण्यात आलं. पण त्यानंतर आरोपींनीच पोलिसांवर हल्ला केला.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी 2 पोलिसांची शस्त्रे हिसकावून घेतली आणि पोलिसांवरच हल्ला करण्यास सुरुवात केली. त्यानंतरही पोलिसांनी सर्व गुन्हेगारांना अनेक वेळा आत्मसमर्पण करण्याचा इशारा दिला, पण त्यांनी इशारा जुमानला नाही. मग मात्र IPS Sajjanar यांच्या ऑर्डरनुसार पोलिसांनी गुन्हेगारांना जोरदार प्रत्युत्तर दिलं. त्यात त्या चारही आरोपींना घटनास्थळावरच जीवे मारण्यात आलं. त्या थरारक एन्काउंटरच्या घटनेनंतर संबंधित पोलीस अधिकाऱ्यांचं आणि पोलीस दलाचं देशभरात कौतुक झालं, तर काहींनी त्यांच्यावर कायद्याचा गैरवापर केला म्हणून टीकाही केली. पुढे त्यांचा तो एन्काउंटर लोकांसाठी जरी न्यायाच्या दृष्टीने योग्य असला तरी त्या एन्काउंटरवर अनेकांनी गंभीर प्रश्न उपस्थित केले. ते एन्काउंटर प्रकरण पुढे न्यायालयात पोहोचलं आणि न्यायालयाच्या खंडपीठाने त्याचा बनावट चकमक म्हणजेच फेक एन्काउंटर म्हणून उल्लेख केला होता. त्यानंतर IPS Sajjanar यांच्यावर कारवाई होणार अशी चर्चा झाली. त्यांचा एन्काउंटर वादग्रस्त ठरला होता. पण तोपर्यंत घटनेच्या अवघ्या 4 दिवसात चारही अत्याचाऱ्यांना कठोर शिक्षा देणारे सज्जनार लोकांसाठी हिरो ठरले होते. VC Sajjanar यांचं सर्व स्तरावरून कौतुक करण्यात येत होतं. दरम्यान आता कोलकाता घटनेचा निषेध करण्यासाठी अनेक बॉलिवूड स्टार्सही समोर आले होते. त्यावेळी बॉलिवूड अभिनेत्री अमिषा पटेलनं सुद्धा सोशल मीडियावरती 2019च्या हैदराबाद प्रकरणाचा उल्लेख करत अत्याचार करणाऱ्यांना गोळ्या घालण्याची मागणी केली होती. कोलकाता घटनेचा हैदराबाद बलात्कार प्रकरणाशी संबंध जोडत अमिषाने लिहिलं होतं की हैदराबादमधील 27 वर्षीय डॉक्टरवर झालेल्या अत्याचार प्रकरणातील आरोपींचा 4 दिवसात खात्मा करण्यात आला. भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच पोलिसांनी फक्त एका आठवड्यात अत्याचार करणाऱ्यांना गोळ्या घातल्या. अमिषानंतर पुढे अनेकांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर IPS VC Sajjanar यांचं कौतुक केलंय. सध्या लोकांची अशी भावना आहे की सज्जनार यांच्यासारख्या धडाकेबाज अधिकाऱ्यांच्या हाती अशा सर्व केसेस सोपवण्यात याव्यात, जेणेकरून गुन्हेगारांचा खात्मा तर होईलच आणि पीडित मुली आणि त्यांच्या कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळेल. खरं तर अशा घटना घडूच नयेत इतकी कायदा आणि प्रशासनाची भीती गुन्हेगारांना हवी आणि ती भीती निर्माण करण्याचं काम तुकाराम मुंढे, सज्जनार यांच्यासारखे डॅशिंग अधिकारी करत असतात. पण तुम्हाला IPS Sajjanar यांच्या भूमिकेबद्दल नेमकं काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.